हे साफ केलं तर किती मस्त दिसून आलं आहे ना, पण हे असं टिब्बं ठेवून दिलं त्यांना.
<laughs> आणि गॉड बदमाश.
दोस्त, मी तुम्हाला म्हणलं होतं ना लास्टच्या मस्त पिकला आहे, पण हे वाला.
तर नमस्कार, मी खेमो, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉग मध्ये. दोस्तो, सकाळ सकाळी उठलो, आता टाईम झाला 7:30. तर आता इस्त्यापाशी येऊन बसलो मस्त बरं शालवाल गुणून सनी. भाई थंडी आहे दोस्तो, भाई थंडी वाली आहे आजकाल. हां, आणि आता काकडा आता चालू आहे 7:30 8 वाजेपर्यंत चालते. तर सकाळी इस्तो सकाळी उठलं तर बरं वाटते, नाही तर बाई थंडी वाटते. पाय हंड्यातून गरम पाणी निघालं, मस्त सणान गरम पाणी झालं. जगज्योती जगज्योती. कसं का परेन कुठं चालला आज? कपास कुठं घोटीले का? हां, आता मी मराठीमध्ये बनवतो ब्लॉग, हिंदीमध्ये नाही बनवत, मराठीमध्ये बनवतो आता.
हे साफ केलं तर किती मस्त दिसून आलं आहे ना, पण हे असं टिब्बं ठेवून दिलं त्यांना.
हा मग लाईट आहे, मग मला वाकील जायचं आहे.
बाकीला काय चालली होती ना आजी?
वाकी माय भाषी नाही <laughs> पाय पट्ट मोरे मी जई पैन तू तई मला फोटोच काढतं, फोटोच काढतं, जई येईन तोई जई येईन तोई मग काऊन का. <laughs> आणि गॉड बदमाश.
तो दोस्त, आता मला ज्या ज्या वावरामध्ये बंदर बंदर आले सण वानेरगी तर पाहासाठी, काऊन की ते अगर आले की नाही तर भाई कापूस खाऊन टाकते. मागच्या वेळेस भाई कापूस खाऊन टाकला आहे ना. तर चला आता जाऊया, पाहून येऊन जाऊ. म्हटलं कसं काय आहे तर वावरातलं हालचाल थोडंसा. आणि वरतून बाबा बी घरी नाही आहे, बाबा गेले बाहेरगावी, नाही तर ते जाते वावरात, ते मग आपल्याला फिकरच नाही राहत. म्हणून आता जाऊन पाहिजे थोडंसं कसं काय आहे तर.
त्याच्या वरतं बी आहे लगे, पण तिच्यात हात नाही जाणार.
खांदी ह्या आहे.
जामले का खसाची भी वाटते.
तर दोस्त, आता मी पोचलो वावरामध्ये आणि मी जाम खायला गेलो होतो सोबत्या संग. सोबती होत्या एक सो म्हणे जाम खाऊ म्हणे आपण म्हणे, मग मी तोडले 2-3, पण एक कच्चा भेटला, एक पिकलं भेटलं, असं लागून मस्त पडत गोड, एक नंबर यार. जाम गहू किती मस्त निघाला, पतला पतला एक नंबर. असाच पेरला पाहिजे, दाट नाही पेरला पाहिजे. दाट पेरला का नाही तो उम्या बारीक बारीकच राहते खरं. तर आता मी वावरामध्ये आलो आहे, पण इथं बंदराचे हाकरी काही दिसून नाही राहिले. त्या आंब्यावर पण नाही आहे. आणि सूर्यास्त होऊन राहिला दोस्त आता. दोस्त, मी तुम्हाला म्हणलं होतं ना लास्टच्या मस्त पिकला आहे, पण हे वाला मला नाही का थाडेवाले आवडते, मला जास्त पिकलेवाले नाही आवडत, कारण की ते गिलगिल राहते आणि ते खाऊच नाही लागत. म्हणून मग हे थाडे असा रस लागते याचा मस्त गोड गोड. या सण कसा येऊन राहिला त्याच्यातून असं दिसून आलं ना, एक नंबर यार.